JNPT township hospital या ठिकाणी आज दुपारी बोट दुर्घटनेमधील एकूण 58 इसम घेऊन आले होते. त्यापैकी एक 7 ते 8 वर्षाचा मुलगा मयत झालेला होता आणि 27 प्रवासी हे जिवंत होते. त्यांना या ठिकाणी उपचार करून त्यांना पूर्ण जेवण, औषध, पाणी सर्व देऊन नंतर दोन बसेसने त्यांच्या ऐच्छिक स्थळी मुंबईमध्ये रवाना केलेले आहेत. 42 लोक असे रवाना केले आणि 5 लोक या ठिकाणी त्यांचे काही नातेवाईक डेड बॉडी जे मोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत नेव्हीचे जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी दोन डेड बॉडी निष्पन्न झाल्याने हे तिकडे 5 लोक गेलेले आहेत आणि उर्वरित लोक या ठिकाणाहून आपापल्या सोयीनुसार रवाना झालेले आहे. असे 57 चे 57 लोक इथून गेलेले आहेत. आता त्यातील एक महिला थोडंसं उपचार घेऊन ती आता कुर्ला इथे जात आहे त्यांच्या नातेवाईकांते.